आई ग, थोबाड सुजले, दुखा लागले बघ सगळं.
अरे जितू, असं काय उळा लागलायस? काय थोबाड सुजलं काय?
आई ग, त्याचं काय झालं माहिती आहे का श्याम? रात्री 2 वाजता बायकोच्या मोबाईलवर मेसेज आला आणि उठून मेसेज बघितलो.
काय मेसेज आला होता?
मेसेज होता ब्युटिफुल.
मग रे, काय केलास?
बायकोला झोपेतून उठवलो आणि मी विचारलो, मॅसेज बघ, हे ब्युटिफुल म्हणून एवढ्या रात्री 2 वाजता कोण तुला मॅसेज केलाय?
मग रे, बायकोनं काय केली?
बायकोनं मॅसेज बघितली आणि दोन कानसुला दिली आणि म्हणाली.
काय म्हणाली?
मॅसेज काय वाचा नीट, ब्युटिफुल नाही, बॅटरी फुल आहे म्हणून मॅसेज आलाय. माझी झोप मोड केली म्हणून आणि दोन कानपाड लावली.
सुक्का बांबलीच्या, मेसेज कळत नाही तर कशाला मग घेतेस मोबाईल? अडाणे ते अडाणेच राहणार आहे.